चार जानेवारी आजचा दिनविशेष. चार जानेवारी रोजी जागतिक ब्रेल दिन साजरा केला जातो, जो लुई ब्रेल यांच्या वाढदिवसानिमित्त असतो आणि दृष्टीहीन लोकांसाठी ब्रेल लिपीचे महत्त्व अधोरेखित करतो. या दिवशी बुर्ज खलिफाचे उद्घाटन दोन हजार दहामध्ये झाले. नासाचे स्पिरिट यान मंगळावर उतरणे दोन हजार चार यासारख्या महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत. तसेच लोकमान्य टिळकांनी केसरी वृत्तपत्र सुरू केले अठराशे एक्क्याऐंशी. विद्यार्थी मित्रांनो, असंच दररोजचं दिनविशेष जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.